सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. नागपूर येथे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस राज्यातील हलबा समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी गांधीबाग, नागपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला आज समाज कार्यकर्त्या गीतांजलीताई कोळी यांनी भेट देत ठोस पाठिंबा दर्शविला. मागील काही दिवसांपासून हलबा समाजाकडून आरक्षणातील अन्याय, शासकीय योजनांतील अपुरी अंमलबजावणी आणि प्रशासकीय पातळीवरील दुर्लक्ष यांविरोधात उपोषण सुरू आहे. गीतांजलीताई सकाळी उपोषणस्थळी पोहोचल्या आणि उपोषणकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या मागण्यांचा सविस्तर आढावा घेतला. उपोषणकर्त्यांच्या आरोग्याविषयीही त्यांनी चौकशी केली. यावेळी बोलताना गीतांजलीताई कोळी म्हणाल्या, राज्यातील तेहतीस अन्यायग्रस्त अनुसूचित जमातींनी आता एकत्र येऊन अन्यायाविरोधात संयुक्त लढा उभारण्याची गरज आहे. विभाजन नव्हे तर ऐक्य हेच आदिवासी समाजाचे बळ आहे. त्यांनी नेतृत्व एकत्रित करण्याचे आणि राज्यव्यापी पातळीवर आवाज बुलंद करण्याचे आवाहन केले. गीतांजलीताईंनी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी, डोंगर कोळी आणि इतर आदिवासी जमातींना दिनांक दहा डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनावर होणाऱ्या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. त्यांनी म्हटले की अधिवेशन हे सरकारपर्यंत आपला आवाज प्रभावीपणे पोहोचवण्याचे सर्वात महत्त्वाचे व्यासपीठ आहे. हक्कांसाठी लढताना एकत्रित शक्ती दाखवण्याची हीच योग्य वेळ आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर विविध जमातींमध्ये समन्वय वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. उपोषणस्थळी उत्साहाचे वातावरण. गीतांजलीताईंच्या भेटीनंतर उपोषणकर्ते व त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले. समाजातील अनेकांनी त्यांच्या भूमिकेचे स्वागत केले. त्यांच्या उपस्थितीमुळे आंदोलनाला नवी ऊर्जा मिळाल्याचे उपोषण समितीने सांगितले. दारूबंदीच्या मागणीला सरकारकडून चर्चेचे आश्वासन. पदयात्रेचा समारोप. दरम्यान राज्यात दारूबंदीची मागणी करत आंदोलनकर्त्यांनी आयोजित केलेली चार दिवसाची पायी पदयात्रा आज राज्य उत्पादन शुल्क आयुक्तांच्या भेटीनंतर समाप्त झाली. दारूबंदीबाबतच्या निवेदनावर अधिकाऱ्यांनी सविस्तर चर्चा करण्याचे व मागण्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिल्यानंतर पदयात्रा औपचारिकरित्या संपली. आगामी अधिवेशनात आदिवासी प्रश्नांना जोरदार आवाज अपेक्षित. राज्यातील आदिवासी समाजामध्ये सध्या हक्क, ओळख आणि अन्यायाविरोधातील लढ्याची भावना तीव्र होताना दिसत आहे. एकीकडे हलबा समाजाचे उपोषण तर दुसरीकडे विविध आदिवासी जमातींचा मोर्चा. या दोन्ही आंदोलनांची झळ हिवाळी अधिवेशनात सरकारला बसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. समाजात वाढलेल्या या एकजुटीमुळे अधिवेशनात आदिवासी प्रश्नांना अधिक महत्त्वाच्या चर्चेला वाचा फुटेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे.
गेल्या चार दिवसापासून सेवाग्राम, वर्धा सेवाग्राम ते नागपूरपर्यंत आमची महिलांची महाराष्ट्रात दारूबंदी होण्यासाठी पायी पदयात्रा सुरू होती आणि आज राज्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रमुख अ, गणेश पाटील साहेब यांनी आमचं निवेदन स्वीकारलं आणि महाराष्ट्रात दारूबंदी करण्यासाठी जी प्रोसेस आहे त्यानुसार मंत्री महोदयांकडे चर्चेला ते आम्हाला बोलवणार आहेत. याबद्दल आमची मीटिंग चांगली, अतिशय यशस्वी मीटिंग झाली आणि नक्कीच सर्व महिला भगिनींसाठी हे अतिशय आनंदाची बातमी आहे की सरकारने थोडासा हाती विचार घेतलेला आहे या पदयात्रेनंतर. नागपूर हिवाळी अधिवेशनातून मी गीतांजली कळी कोळी, उषाताई दावळे, लीलाताई कोळी, त्याचप्रमाणे मुन्ना दादा, आमचा रोहित दादा, न- प्रेमना प्रेमवार, नंदनवार सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.